हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वरदला खायचे भेंडी चपाती, खूप फेवरेट आहे त्याची. आणि भेंडी घेतोय तो, म्हणतो मला भेंडी आणि चपाती खायचे. शक्यतो सकाळी पहिले दूध प्यायचा, पण आता नाही पित, आता काहीतरी चपाती भाजी तो खाऊन जातो. तर भेंडी आणि चपाती खायची त्याला आवरता आवरता पावणे आठ वाजतायत. आणि कशी झाली? मस्त ना, मॅगी मसाला टाकून केली. हां, तर हे बघा इथे भेंडी आणि चपाती वरद खातोय. आणि इकडे त्याचा टिफिनसुद्धा भरलाय. आणि इकडे मला केली आहे ब्लॅक कॉफी, दूध तापायला ठेवलंय. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झाली. शुक्रवार आहे, मला तर उपवास आहे. आणि वरदला केली भेंडी आणि चपाती. तर संध्याकाळी उपवास सोडायला काहीतरी करावंच लागेल. हे बघा, खाता खाता आवरणं असतं असंच आमचं. पाणी घे ना प्यायला तुला, अजून तेल ते लावायचे. वरदचं खाऊन होत आले आणि माझी ब्लॅक कॉफीसुद्धा झाली इकडे. मी आता घेणार आहे. आणि अहो आज एक नाश्ता करणार आहे थोडा वेगळा. तर चपाती होत्या दोन, त्या मिक्सरला मी फिरवून ठेवल्या, त्याचं करणार आहे त्यांना थोडासा कांदा वगैरे टाकून चपातीचा चिवडा किंवा चपातीचा भुगा पण म्हणतो आम्ही. आणि दुपारी बघूयात, मग ते एकटेच राहतील जेवायला त्याच्यामुळे. आणि वरदसाठी तर झालंय आता. हे बघा असं असतं, लवकर उठ लवकर उठ म्हटलं का उठत नाही. मागे बघू शकता इथे आठला दहा कमी आहेत आणि अजून आहेत, हां दहा कमी आहेत अजून. त्याचं बॅग वगैरे भरणं
झालं.
झालं. बॅग भरली, ठीक आहे. टिफिन थंड झाला की मग तोही पॅक करते आता मी. आणि इकडे त्याला थोडेसे पिस्ता आणि काजू दिलेत. टिफिन बॅग आण बाळा.
नॅपकिन कुठे आहे? नॅपकिन बाहेर काढ ना. आहे का? थांब थांब, ठेव. ओके, घे. चेन लाव. तर आता टिफिन बॅग भरून झाली आहे, सगळं आवरलं आहे आणि शेवटी त्याचं असतं स्वामींना मुजरा करायचा, त्यानंतर सर्वांच्या पाया पडायचं मोठ्यांच्या घरामध्ये. तर कधी जर उशीर झाला तर मग नाही पण त्याचं करणं होत, पण जर का वेळ असेल ना तर मग तो करतो ह्या सगळ्या गोष्टी. आणि शक्यतो उठतोच, म्हणजे असं काही नाही, पण एखाद दिवशी करतो कंटाळा आणि मग त्या दिवशी उशीर होतो, कधी कधी बस येऊन थांबते. लहान मुलांचं खरंच, आणि आता सध्या थंडीचे दिवस आहेत, आपल्यालासुद्धा उठवत नाही, तर लहान मुलांचं काय म्हणणार ना. तर आता तो इथे जप करतोय आणि त्याच्यानंतर मग आमच्या पाया वगैरे पडून तो जातो. बाबांच्याही पाया पडतो रोज, माझे सासरे सध्या नाही आहेत हयात, तर बाबांच्या रोज पाया पडून त्याच्यानंतर आमच्या दोघांच्याही पाया पडून तो जातो. तर चला व्हिडिओ पूर्ण बघत राहा, तुम्हाला नक्की आवडेल. काय तर आता नऊ वाजलेत आणि एक बॅच मी लावली होती आणि एक बॅच मी रात्रीच करून ठेवली होती. इकडे बघा जवळपास बारा केक आपल्याला बनवायचे आहेत. बेस काढून घेतलेत आणि टीन जे आहेत तर ते भिजत टाकायचे. एक मी सांगितलं मागच्या एका व्हिडिओमध्ये की दोन दिवसानंतर मी टीन धुत असते आणि भिजत घालावे लागतील थोडेसे. इकडे बघा भरपूर भांड्यांचा पसारा आहे आणि आता भिजत टाकते मी आणि मगच घासते.
तर क्रीम बीट होतीये तोपर्यंत इकडे केक मी करायला घेतलेत सगळे, जे जे करायचे ते ते क्रश सुद्धा काढून घेतले, बाकीचं आवरले सगळं. आता केक क्रमकोट करून ठेवेन आणि मग थोडंसं दुसरंही काम आहे, बघूयात आता जे जे होईल ते ते करून घेते. घड्याळात तीन वाजतायत आणि इकडे मागे बघाल तर छान अशी फ्लावर्स जे आहेत रेड कलरचे ते मी काढून ठेवलेत. आणि आज आहे शुक्रवार, त्याच्यामुळे वैभवलक्ष्मीची पूजाही करायची, त्यासाठी देवाचे भांडे वगैरे जे आहेत तेही घासून ठेवलेत मी इथे. आणि इकडेही दिवा वगैरे स्वच्छ करून ठेवलाय. आणि जस्ट केक झालेत सगळे, बरेच केक होते.
जवळपास बारा केक मी बनवले आणि एक ऑर्डरसुद्धा आलेली आहे आपल्याला. सेवन नंबरचा केक बनवायचा आहे, त्याचं क्रमकोट करून ठेवलं आहे, थोडंसं राहिलं आहे, त्याचं शूट करेन आणि उद्या धनश्री केक्स चॅनलवरती व्हिडिओ येईल. जस्ट धनश्री केक्स चॅनलवरती सुद्धा व्हिडिओ पब्लिश केला आहे, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघू शकता. आणि आता जाणार आहे, आमच्या शेजारी काकू आहेत, तर त्यांचं आज आहे हळदी कुंकू, त्यांचं एक त्यांचंच आहे आणि आमचं जे हळदी कुंकू आहे तर ते आम्ही ग्रुपमध्ये करतो श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये. मग त्याची अजून डेट वगैरे फिक्स झाली नाही, तेही नक्कीच तुमच्याशी शेअर करेन. आणि आज शुक्रवारची आरती असते, तर आज बऱ्यापैकी आमचं काहीतरी होईल सजेशन, तिथे बोलणं वगैरे, काय वाण घ्यायचे काय सगळंच चर्चा. तर बघू चला, त्या बोलल्या आहेत की मला थोडीशी रांगोळी काढून द्या, त्यांच्याकडे चालली आहे मी. आणि मग आल्यावरती माझी वैभव लक्ष्मीची पूजा वगैरे सगळं करणार आहे. आणि तीन वाजले म्हटल्यावर आता वरदही अजून एक तास आहे वरद, बघू चला. वरद आलाय, रांगोळी काढली पण शूट करायचं राहिलं आणि तुम्हाला दाखवायचं राहिलं खरं तर. चला हे बघा वरद.
मग तुम्ही ड्रॉइंगचे पैसे दिले का?
आ लगेच का चहा केलाय आणि त्याला खायचे चहा बिस्किट. आणि काकूंकडे गेले होते मी पुन्हा मेहंदीत आपलं रांगोळीचं शूट घ्यायला, आणि तसंच मी त्यांचे फोटो काढले थोडेसे आणि बॉक्स मी बनवून ठेवलेत मगाशी. तर हे बघा पिल्लू, याला पार्लेजी बिस्किट खूप आवडतं आणि केव्हाचं चाललंय मम्मा मला भूक लागली आहे काहीतरी दे, है ना बरं, लवकर खा म्हणजे केक न्यायला होतील. ओके घेतो का गाळून, बघ उकळलाय का. आम्ही गेलो फोटो काढायला बाहेर. अरे इतका फास्ट नको करू. आणि गॅसच्या खाली चहा सुद्धा उतू गेलाय. घे घे गाळून घे चहा, खूप कामाचं पाखरू आहे. <laughs> पॅक पकड. ओके बघा किती काम करतो खरंच. बस. तर जो एक सेवन नंबरचा केक आहे तो शूट करत होते, त्याच्यासाठी इकडे तयारी होती, रिंग लाईट वगैरे लावून घेतलं होतं. आणि केक जे आहेत ते झालेले आहेत, तुम्हाला केक करून दाखवणार आहे. खूप आटापिटा करते मी हे केक तुम्हाला दाखवण्यासाठी, जेणेकरून डिझाईन्सच्या आयडिया येतील. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तू कसे केक करते, काय करते आणि कसे पॅक करून देते, त्याच्यामुळे हा सगळा आणि सोपं नाही आहे हे सगळे केक घ्यायचे, वरती अरेंज करायचे. आणि ह्यातला एक केक विकला सुद्धा गेला, मग अशी कस्टमर घरी आलं होतं घ्यायला पायनॅपलचा. आणि बाकीच्या डिझाईन्स मी तुमच्याशी शेअर करते. तर हा आहे व्हाईट फॉरेस्ट, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, त्यानंतर आहे स्ट्रॉबेरी, त्याच्यानंतर आहे रसमलाई, त्यानंतर चॉकलेट, त्यानंतर अगेन रसमलाई, त्यानंतर आहे कुल्फी फालुदा, हा आहे ब्लॅक फॉरेस्ट, अशी डिझाईन केली आहे पहा. त्यानंतर हा आहे रोज फालुदा, ओके रोज फालुदा आहे. त्यानंतर आहे मँगो, तर मँगोची बघा अशी डिझाईन केली आहे, जेलमध्ये मी स्क्रॅपर लावलं आहे. <laughs> तुम्हाला आवडली तर नक्की सांगा कमेंट करून, मी त्याची डिझाईन तुम्हाला शेअर करेन नंतर. आणि हा आहे बटरस्कॉच चॉकलेट. तर या पद्धतीचे आहेत आजचे केक, बघू शकता. तर आता वाजलेत सहा, मला जायचे आहे आरतीला. आणि वरदने आणि मी वैभवलक्ष्मीची कथाही वाचली आणि आरतीही घेतली. आणि आता मी आतीकडनं आले की मी नैवेद्य वगैरे करेन. मी आज फक्त फ्रुट्स खाल्लेत, मला भूक तर प्रचंड लागली. केळी ऑरेंज खाल्लं होतं त्याच्यामुळे, आणि फराळ नव्हतं केलं मी. आणि केक तर झालेत सगळे. काकूंकडे रांगोळी काढली, रांगोळी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आता पूजा दाखवते. पूजा झालेली आहे आणि पूजा मांडून घेतली, वाचून घेतलं, आरती झाली. म्हटलं तुमच्याशीही शेअर करावं. आणि इथे बघू शकता मी जे अवेलेबल असेल त्यामध्ये पूजा करते. मी फार काही गोष्टींचा आटापिटा नाही करत, म्हणजे माझ्याकडे जी फळं आहेत ती ठेवते. तर म्हटलं चला दाखवावं आणि व्हिडिओचाही एंड करावा. साधी सिंपल पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच छानशा नवीन व्हिडिओमध्ये.